नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दहा जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल मंडळनिहाय, तालुकानिहाय, जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी याच्या संदर्भात सुद्धा एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप, वितरित निधी, याचबरोबर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोण्या भागातील शेतकऱ्यांना वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, त्या दहा जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे त्या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या दहा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न होते की दादा आमच्या जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के वाटप व अंतिम आणेवारी सांगा. तर त्यानुसारच मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमनुसार अहमदनगर जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र करण्यात आलेले होते. पुन्हा एकदा सांगतो, अहमदनगर जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमसाठी या जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि याच्यासाठी एकशे साठ आणि याच्यासाठी एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेला आहे. वाटप पूर्ण झालेला आहे. परंतु मित्रांनो, आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळवण्याकरिता मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे, म्हणजेच पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेलं आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र असणार आहेत. परंतु मित्रांनो, आता बहुतांश शेतकरी या जिल्ह्यातील आता प्रश्न विचारतील, कमेंट करतील की दादा आम्हाला पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालेलं नाही. त्या शेतकऱ्यांसाठी त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असा मिळून एकूण शंभर टक्के पीक विमा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती मिळणार आहे. परंतु मित्रांनो, आता कधी मिळेल याचे सुद्धा कन्फर्म नाही, या चार आठ दिवसामध्ये कन्फर्म कळेल. आता अहमदनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा आत आलेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र करण्यात आलेले होते. या शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयाचा निधी वाटप करण्यात आलेला होता आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा मिळणार आहे, कारण की जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी म्हणजे सत्तेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. जवळपास बीड जिल्ह्यातील जवळपास दहा लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना मिळाला, परंतु ज्या शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना एकंदरीत संपूर्ण पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळाला. जवळपास या शेतकऱ्यांना एक सत्य आणि या शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयाचं वाटप विमा कंपन्यांच्या माध्यमातून झालं. परंतु आता जिल्हाधिकारी अकोला यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे काढण्यात आली, म्हणजेच पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आली. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा मिळणार आहे. जवळपास अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळे पात्र आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळे पात्र आहेत, याच्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, चौथा महत्त्वाचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची म्हणजे जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमसाठी तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण करण्यात आलं. या शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी असेल तर त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासोबत या पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण केलं जाणार आहे. जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, महत्वाचा आता पुढचा म्हणजे पाचवा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जवळपास यावर्षी विम्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, परंतु वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. परंतु केंद्रीय तांत्रिक समितीच्या माध्यमातून या जिल्ह्याचा पंचवीस टक्के अग्रिम हा फेटाळला गेल्यामुळे आता संपूर्ण जे लक्ष शेतकऱ्यांचं पीक विम्यावर म्हणजे लागलेलं आहे की अंतिम आणेवारी, परंतु जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा हिंगोली जिल्ह्याची पन्नास पैसेपेक्षा कमी म्हणजेच अठ्ठेचाळीस पैसे आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा आहे, पीक कापणी प्रयोगाचे अहवाल जे काही कृषी कार्यालयाला येतील किंवा विमा कंपनीकडे येतील त्यावेळेसच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणं मिळत असतो. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे की उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरात लवकर म्हणजे मार्चच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत या जिल्ह्याला मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जवळपास उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी जिल्ह्यातील चार लाख एकसष्ट हजार दोनशे सदुसष्ट शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा नांदेड. <clears throat> Nanded जिल्ह्याचा विचार केला तर संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर सहा लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमसाठी पीक विम्याचं वितरण केलं. तीनशे अकरा कोटी रुपयाचं वितरण हे नुकतंच विमा कंपनीच्या माध्यमातून पार झालं पार पडलं. परंतु जिल्ह्याची अंतिम आकडेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पन्नास पैशापेक्षा कमी काढली असल्यामुळे जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील जवळपास साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमनुसार दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळाची अंतिम आकडेवारी सत्तेचाळीस पैसे आणि पंचवीस टक्के अग्रिमनुसार चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं वितरण झालं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा मिळण्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. पंचवीस टक्के अग्रिमनुसार खूप कमी वितरण झालं. छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचं वितरण झालं. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपयाचं पंचवीस टक्के अग्रिमनुसार वितरण झालं. परंतु मित्रांनो बुलढा परंतु मित्रांनो आता बुलढाणा जिल्हा जिल्ह्याची अंतिम आकडेवारी एकोणपन्नास पैसे, नागपूर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आकडेवारी सत्तेचाळीस पैसे व धाराशिव जिल्ह्याची सुद्धा अंतिम आकडेवारी सत्तेचाळीस पैसे. या तिन्ही जिल्ह्याची अंतिम आकडेवारी कमी असल्यामुळे, पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा लागू होणार आहे. लवकरात लवकर याचं वितरण सुद्धा केलं जाणार आहे. लवकरात आता पोस्ट हार्वेस्टचा डाटा कृषी कार्यालयाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना देण्यात येईल आणि या सर्वही दहा जिल्ह्यातील जी काही अंतिम आकडेवारी जी आहे पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे या जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळाला नाही त्यां मिळालेला नाही त्यांनी सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, कारण की पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्या बरोबर दिला जाणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपया पीक विम्याचा मिळाला नाही त्यांना एकत्र शंभर टक्के पीक विमा जी काही त्यांची शंभर टक्के रक्कम असणार आहे त्या त्यांना त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दहा जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.